अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या वतीनं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हा सेवा समितीच्या अंतर्गत आपल्या करमाळा तालुक्यामध्ये भव्य असं पादुका दर्शन सोहळा सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता
दोन हजार पंचवीस
दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होत आहे. तरी सकाळी आपल्या कार्यक्रमाचे नियोजन म्हणजे आपल्या सकाळी पादुका दर्शन सोहळा यानिमित्त आपल्या श्रींचे पादुकेचे आगमन होण्यासाठी पहिल्यांदा आपल्या पादुकाचे
भव्य मिरवणूक.
भव्य मिरवणूक होत आहे. त्याचबरोबर आपले गुरुपूजन होत आहे. गुरुपूजन झाल्यानंतर आपल्या उपासक दीक्षा म्हणा, सामाजिक उपक्रम या अशा पद्धतीनं आपल्या गुरुपूजन होत आहे. त्याचबरोबर आपल्या संप्रदायातर्फे एक तालुका सेवा समितीच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन पण केलेलं आहे. सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनी यांनी सोलापूर जिल्हा सेवा समितीच्या अंतर्गत करमाळा तालुक्यामध्ये भव्य असा मोठा पादुका दर्शन कार्यक्रम होत आहे. त्यामध्ये आपण सामाजिक उपक्रम म्हणून आपण त्या ठिकाणी दुर्बल घटक पुनर्वसन या उपक्रम उपक्रमाद्वारे आपण शिलाई मशीनची वाटप करत आहे. जवळजवळ आपण सत्तावीस शिलाई मशीन आपण वाटप करत आहोत. तर याचा सर्वांनी सोलापूर जिल्ह्यामधल्या गोरगरिबांना फायदा होईल आणि त्याच्यामधून जे काही महिलांना पुनर्वसन साठी एक मदत होईल या संस्थानाच्या वतीनं आपण ते नियोजन करत आहोत. श्री
आत्ता ज्या आपण या ठिकाणी पत्रिका दिलेली आहे, त्या पत्रिकेमध्ये आपल्या संस्थांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात, त्या उपक्रमाविषयी काय माहिती द्याल?
आपल्या सामाजिक असन, शैक्षणिक असन, वैद्यकीय असन, अशा अनेक प्रकारचे उपक्र उपक्रम संस्थानाच्या माध्यमातून चालतो. तर आपण चोपन्न आपल्या ॲम्ब्युलन्स सेवा अविरत प्रत्येक हायवेवर कार्यरत असतात. त्यामध्ये लाखो लाखो तरुणांची किंवा रुग्णांना एक नवीन संजीवनी मिळते. त्यानंतर आपल्या ब्लड इन नीड ह्याच्यामार्फत आपण तात्काळ रक्ताची गरज, ज्या पे पेशंटला रक्ताची गरज आहे त्यांना तात्काळ रक्ताची गरज आपण युवांच्या माध्यमातून देत असतो. त्याच्यानंतर आपण काडसिद्धेश्वर महाराज अन्नक्षेत्राच्या मार्फत वारीच्या वारी उत्सवानिमित्त, तर त्यानंतर आपल्या
English medium
English medium school, त्याच्यानंतर आपण मोटरा ड्रायव्हिंग स्कूल वसईला मोटरा ड्रायव्हिंग स्कूल आहे, जेणेकरून होतकरू पोरांना, गरजू मुलांना रोजगार मिळावा ह्या हेतूने जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने मोटरा ड्रायव्हिंग स्कूल ते पण फ्री चाललं जातं. त्याच्यामध्ये पंचवीस दिवसाचा डिप्लोमा असतो. त्यामध्ये त्या व्यक्तींना म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना जेवणापासून तर पार ड्रायव्हिंग लायसन पूर्ण करेपर्यंत संस्थान खर्च करीत असते. एकही रुपया कुठल्याही योजनेमध्ये आपण संस्थान पुन्हा कुणी घेत नाही. म्हणजे असं विनामूल्य उपक्रमाद्वारे असं आणि असंख्य शैक्षणिक उपक्रम असेल, वैद्यकीय उपक्रम असेल, त्याच्यानंतर दुर्बल घटक पुनर्वसन पुनर्वसन असेल, कोरोनासारखी विषम महामारी आली त्याच्यामध्ये पण आपण केंद्र सरकार असेल, राज्य सरकारला असेल, भरघोस पद्धतीचा निधी संस्थानामार्फत दिला जातो. अशा पद्धतीने सामाजिक उपक्रमाचा कार्यक्रम केला जातो.
अ, करमाळा तालुक्यामध्ये आता सोलापूर जिल्ह्याचा विचार करता अ, असे जे कार्यक्रम आहेत हे सोलापूर जिल्ह्याच्या इतर ठिकाणीही राबवणं शक्य होतं, परंतु करमाळा तालुका हा सोलापूर जिल्ह्याचं एक शेवटचं टोक आहे. त्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्याचं काय कारण सांगाल?
या श्री गुरुदेव, या संदर्भात सांगायचं विशेष म्हणजे सर्वांगीण विकास हा यातनं घडणार आहे. प्रत्येक मग यामध्ये आपण व्यसनमुक्ती असेल, सामाजिक उपक्रमामध्ये आपण जे काही उपक्रम राबवतो ते कानाकोपऱ्यात सगळ्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि अध्यात्मातनं लोकांचं मनपरिवर्तन झालं पाहिजे. जे काही व्यसन करणारी तरुण मंडळी असतात, मग आपण करमाळ्यापर्यंत मग जरी एक शेवटचं टोक असलं तरी हे आपले सगळे समाज बांधव किंवा हे आपला सगळा समाज आहे, मग ह्यांच्यापर्यंत ही जनजागृती कुठेतरी पोहोचली पाहिजे आणि हे प्रत्येकाच्या घरापर्यंत, प्रत्येकाच्या गावापर्यंत पोहोचवणं हे साधू संतांचं कार्य असतं आणि तो वसा आम्ही संप्रदायाचे शिष्य भक्तगण घेऊन येतो आणि हा कार्यक्रम एक करमाळा जरी हा टोक असलं तरी देखील इथे राबवणं हे आद्य कर्तव्य आहे म्हणून हा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कार्यक्रम पत्रिकेत उपासक दीक्षा आहे, तर साधारणतः उपासक उपासक दीक्षा वगैरे घेणार
हो. उपासक दीक्षा म्हणजे कसं बघा,
संकल्प किती किती जण उप संकल्प आहे?
साधारण आमचा बघा एकवीसशेचा संकल्प आहे तर ते तेवढं पूर्ण होईल. एकवीसशे लोकांची उपासक दीक्षा या ठिकाणी होईल.
अ, सध्याच्या कार्यक्रमातून म्हणजे कशा प्रकारचे वैचारिक प्रबोधन म्हणा किंवा सामाजिक किंवा धार्मिक प्रबोधन होणार आहे काय?
यामध्ये बघा धार्मिकतेचा आधार घेऊन म्हणजे श्रद्धा आणि अंधश्रद्धा आहे यातला भेद सगळ्यांना सांगितलं जाईल. सगळ्यांना एक आपल्या हिंदू धर्माचं पण जनजागरण या या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती असेल त्या संदर्भात देखील प्रबोधन केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये जी काही नीती अनितीचा जो विषय चालू आहे त्या संदर्भात देखील आपल्याला एक योग्य मार्ग दाखवला जाणार आहे. आणि जी काही लोक आता समाजात भरकटलेले आहेत, एक कुठं तर अंधश्रद्धेच्या किंवा कुठल्या तर वैचारिकतेनं कुठं तर भरकटत आहे, तर ती कुठं तर चांगल्या ठिकाणी चांगल्या मार्गाला लागून त्यांचा विकास, सर्वांगीण विकास झाला पाहिजे. मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, वैद्यकीय असेल, हे सगळं त्यांच्या माध्य त्यांना त्यांच्यापर्यंत विचार पोचवून त्यांना चांगल्या पद्धतीने घडवण्याचं काम हे या संप्रदायाच्या माध्यमातून आणि ह्या प्रबोधनातून होणार आहे.
माऊलींचं एक आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, हे महत्त्वाचं आपलं एक बोध आहे माऊलींचं. आणि माऊलींची अशी शिकवण आहे की तुम्ही कुणाचंही वाईट चिंतू नका, तुम्ही बोलणार असाल तर नम्रपणे बोला, चांगले शब्दांनी आपले हे करून घ्या, तुम्ही जागा दुसऱ्याला जगवा, हे संबोध आपण माऊलीने प्रत्येक वेळेस आपल्याला देत राहतात.
करमाळ्यातील आध्यात्मिक क्षेत्रातील तसेच या सत्संग परिवारातील धार्मिक लोकांना काय आवाहन करू इच्छिता? की या कार्य
सर्वांनी धार्मिकतेच्या आधार घेऊन सर्व समाज हा प्रबोधन म्हणजे घडवून त्यांना जे काही योग्य शिक्षण, समाजाला योग्य दिशा दाखवण्याचं काम आहे हे सर्वांनी करावं असं एक आव्हान जगद्गुरू करत असतात.
नाही, लोकांना येण्याचं आव्हान वगैरे काय?
हा, आणि यामध्ये या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी सर्व लोकांनी या ठिकाणी एकत्र यावं आणि जे काही सामाजिक उपक्रम आहे त्याचा देखील लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि विचार हे आपले घरी घेऊन सर्वांपर्यंत पोहोचवावे.
सिद्ध पादुका आहेत गुरुमाऊलींच्या या. आता आपण बघितलं असेल तर ह्या सिद्ध पादुका आल्यानंतर या पादुकामध्ये एवढी शक्ती म्हणजे आम्हाला अनुभव आलेला आहे. आम्ही आज पुण्यावरून आलेलो आहे, मी पुण्यावरून. परंतु ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण इथं येतो म्हणजे कार्यक्रमाला येतो, कार्यक्रमामध्ये जो काय असतो तर कार्यक्रम दुर्बल घटक पुनर्वसन असेल किंवा उपासक दीक्षा असेल, जे काही माऊलींनी आम्हाला ज्ञान दिलेले त्या पद्धतीने ह्यामध्ये मध्ये करमाळा शहर बघितलं आपण तर इथं एक सोलापूर जिल्ह्याचं शेवटचं टॉक आहे, परंतु इथं दहा संत संघ आहे. हे कार्यक्रम घ्यायचं हे कारण म्हणजे इथं की हा या करमाळ्यामध्ये पूर्ण प्रत्येक गावामध्ये आमचा संत संघ चालू झाला पाहिजे अशा पद्धतीने यामध्ये कार्यक्रम करतोय आपण. कार्यक्रम करताना कार्यक्रमामध्ये धार्मिक आसन, त्याच्यानंतर जे काही आपल्या हिंदू धर्माचे संस्कार असतील ह्याच्यावर मार्गदर्शन होतं. कार्यक्रम आल्यानंतर स्वामीजींच्या सिद्ध पादुकांचं पूजन केलं जातं. गुरुपूजनाला बसल्यानंतर त्या पादुकांचं दर्शन दिलं जातं आणि त्याच्यानंतर महाप्रसाद पण दिला जातो. शेवटच्या वेळेस मग सर्वांना सर्वांचे आणि जे जे करून ज्या काय आपल्या सोलापूर जिल्ह्याची काय प्रगती असेल काय असेल असं देवाला आव्हान केलं जातं आणि त्याद्वारे सगळ्यांना म्हणजे एक दिवसाचा पूर्ण कार्यक्रम ह्याच्यातून भक्त भक्तजन असेल, शिष्य असेल आनंदाने न्हावून निघतात. अशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम करीत असतो. आणि हे सामाजिक उपक्रमाचा कार्यक्रम संस्थान सामाजिक उपक्रमामध्ये आता एकच जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर पाच महाराष्ट्राच्या बाहेर पाच राज्यामध्ये संप्रदाय आपल्या म्हणजे बहुतेक ठिकाणी संप्रदाय तिथं सामाजिक उपक्रम करीत असतो. आणि त्या उपक्रमातून पंधरा ते वीस कोटी रुपये प्रत्येक वर्षी या उपक्रमावर संस्थान खर्च करत असतो की बाबा समाजातील दुर्बल घटक ह्यांना संघटित म्हणजे ह्यो उभारला पाहिजे, ह्यांच्या जीवनामध्ये जसे आपल्या जीवनामध्ये सुख शांती आलेली तसं अनेकांच्या जीवनामध्ये अशी आली पाहिजे, जेणेकरून हा उपक्रम करताना महिलांना आपला महिला सशक्त म्हणजे स्त्री शक्ती एक एक शक्ती आहे, ह्याच्यामध्ये ही शक्ती जागृत झाल्यानंतर ऑटोमॅटिकच तिचा परिवाराचा उद्धार करण्याच्या ताकद तिच्यामध्ये असतं. अशा पद्धतीने आपण हे सत्तावीस शिलाई मशीनचं वाटप करतोय आणि सुंदर पद्धतीने असा कार्यक्रम अनेक ठिकाणी. आता बघा त्याच्यानंतर आमचा बीडमध्ये म्हणजे आता एक दौरा चालू झाला की हा दौरा झाला की पुढच्या दौऱ्याला असतो आणि अशा पद्धतीने प्रत्येक महाराष्ट्रभर आणि पाच राज्यामध्ये जिथं जिथं आपले पीठ आहेत तिथं तिथं हा कार्यक्रम चालू असतो. म्हणजे वर्षभराचं शेड्यूल असतं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वर्षातून एकदा हे कार्यक्रम केला जातो.
ओके.
गुरुमाऊलींचे बघा आपण बाकीच्यांच्या पादुका बघतो तर त्या पादुका म्हणजे त्यांच्यानंतर म्हणजे आज महाराज जिवंत असताना हे सिद्ध पादुकांची शक्ती आहे. ह्या या सिद्ध पादुकामध्ये एवढी शक्ती आहे की अनेकांना म्हणजे बघितलं तिथं अनुभव येतो. म्हणजे हे प्रचिती देऊन म्हणजे कोणी भाड्याने किंवा इतर ठिकाणाहून आणलेले लोक नसतात, तर प्रचितीद्वारे लोक आलेली असतात. प्रत्येकाला वाटत असतं माझी शंभर टक्के माझी त्याच्या त्या चरणी जर मी दर्शन घेतलं तर माझी शंभर टक्के समस्या सुटणार, अशा यांनी हे केलेले असतात. त्यामुळं इथं जो कार्यकर्ता म्हणजे किंवा जे भाविक भक्तगण येतात यांनाही यांना जी प्रचिती आलेली असते, अनुभव आलेला असतो, या अनुभवाच्या आधारे या कार्यक्रमाने प्रत्येक कार्यक्रमा ठिकाणी भाविक येत असतात अशा पद्धतीने. आणि गुरुमाऊलींच्या सिद्ध पादुका बघा, गुरुमाऊलींचे कार्यक्रम पण असतात पीठावर कार्यक्रमात, पण सिद्ध पादुका म्हणजे का केलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी पंचवीस पंचवीस तीस तीस हजार पन्नास पन्नास हजार लोक ह्या पादुका दर्शन सोहळ्याला उपस्थित असतात. मग अशा पद्धतीने केला जातो. आपल्या इथं पण जवळजवळ पंधरा ते वीस हजार भाविक ह्या पादुकाच्या दर्शनाचा लाभ घेतील असे नियोजन आपण केलेले आहे. त्याचं मंडप व्यवस्था असेल का, त्याच्यानंतर आपण महाप्रसादाची व्यवस्था असेल, सामाजिक उपक्रमाची व्यवस्था असेल, प्रत्येकाचं नियोजन ठरलेलं असतं आणि त्या नियोजनानुसार आपण कार्यक्रम करीत असतो. आता तुम्ही बघितलं असेल तर आपला दीडशे बाय दोनशेचा मंडप आहे, त्याच्यानंतर महाप्रसादाचा स्टॉल आहे, त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल प्रकाशन स्टॉल असतो आमचा, त्याच्यानंतर पलीकडच्या साईडला की भाविकांचं गैरसोय होऊ नये म्हणून अल्प दरात म्हणजे काय होतं न न नफा न तोटा दरात आपण वडापाव असन, भेळ असन, अशा पद्धतीने जे काही त्यांना जर आता दिवसभर कार्यक्रम चालतो, माणसाला भूक लागते, त्या पद्धतीत आपण ते हे कार्य करीत असतो. म्हणजे फक्त जगाचं कल्याण करण्यासाठी, म्हणजे म्हणतो ना जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, म्हणजे फक्त जगाचं कल्याण, आपला हिंदू धर्म एकत्र आला पाहिजे, हिंदू धर्माचे आचार विचार ह्याचे ह्याचे सांगड घालून खऱ्या अर्थाने आमच्या गुरुमाऊलींची शिकवण आहे हिंदू धर्म खतरे में. आणि आता आपण पाहिले असेल तर खऱ्या अर्थाने हिंदू धर्म खतरे में ही दोन हजार पाच मध्ये दिलेली, ज्यावेळेस गुरुमाऊलींना दोन हजार पाच मध्ये जगद्गुरु रामानंदाचार्याच्या गादी दक्षिण दक्षिण पीठाची पदवी म्हणजे गादी मिळाली, तेव्हापासून गुरुमाऊली असे कार्यक्रम करत असतात. आणि प्रत्येक वेळेस ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये पण बघा ज्यावेळेस प्रवचन दर्शन सोहळे असतात त्यावेळेस पण ते प्रत्येक लाखो भाविकांना लाखो भाविकांना हे देत असतात, काय उपदेश देत असताना आणि त्याच्या पद्धतीने अनेक प्रकारचे उपक्रम या या संस्थानाच्या मार्फत चालत असतात. श्री गुरुदेव.
अ, सर, एक प्रश्न आहे की ज्या प्रकारे आता आपण सांगितलं की हिंदू धर्म खतरे में है अशा प्रकारचं म्हणजे दोन हजार पाच पूर्वीच त्यांनी सांगितलं होतं माऊलींनी. आता सध्या जे अ, संपूर्ण भारतामध्ये जे वातावरण आहे, हिंदू मुस्लिमचं वातावरण आहे, त्याच्यावरून बऱ्याच प्रमाणात राजकारण पेटलेलं आपल्याला दिसून येतं आणि त्या अनुषंगाने म्हणजे कुठेतरी सामाजिक एकोपा टिकला पाहिजे. तसं आता ज्या प्रकारे हे आपण सांगितलं त्याप्रमाणेच ह्या ठिकाणी अ, फक्त धार्मिकतेवर, हिंदू धर्माच्या धार्मिकतेवरच बोललं जाणार आहे का इतर ज्या सामाजिक टीका म्हणजे जे हिंदू मुस्लिमचा विषय असेल किंवा इतर विषय असेल त्याच्यावर सुद्धा काय भाष्य केलं जाणार आहे?
आपण आपला जो कार्यक्रम असतो ह्या कुठल्याही धर्माच्या धर्माला हानी पोचणार नाही अशा पद्धतीने करीत असतो प्रत्येक ह्याच्यामध्ये. फक्त आपण आल्यानंतर हा जो कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम तर माऊलींच्या पादुका पादुकांचं पूजन म्हणजे मिरवणुकीद्वारे स्वामीजींच्या पादुका आपल्या संतपीठावर येतात. तिथं आल्यानंतर पूजन चालू होतं. पूजन चालू झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कुठल्याही धर्माचे लोक येऊ शकतात, कारण की ज्याला श्रद्धा असेल त्यांनी ह्याच्या दर्शनासाठी येऊ शकतात. ह्याचं कुंडलीबद्दल नसतं अमुक धर्माचा आला पाहिजे तमुक धर्माचा, सर्व धर्माची आली तरी आम्हाला आनंद आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये कुठल्याही धर्माच्या भावना भडकवल्या जातील किंवा काय जातील ह्याच्यावर काहीच विषय नसतो. फक्त सर्व धर्मांनी म्हणजे कुणी आलं तरी त्या चरण म्हणजे पादुका असतात त्यांच्या दर्शनाला आलं तरी आम्ही त्यांना कुठलंही बंधन घालीत नाही. दर्शन घ्यायचं आणि कार्यक्रम करायचा, तुम्हाला त्याच्यातून एक दिवसाचा आनंद मिळणार आहे आणि शंभर टक्के तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. ह्याच्यातून शंभर टक्के ह्याची प्रेरणा तुम्हाला त्या ज्यावेळेस दर्शनाला नाही त्यावेळेस मिळणार आहे. म्हणजे याच्याविषयी कुठल्याही धर्माच्या भावना दुखवणे हे दिवस आमचा हा उद्देशच नाही. आमचा कार्यक्रम करणे उद्देश आहे की बाबा या माऊलींच्या पादुका आलेल्या आहेत, इतरत्र म्हणजे प्रत्येक ठिकाणचे भाविक भक्तगण त्या पादुकांच्या दर्शनासाठी आले पाहिजे हा उद्देश आहे. आणि हा संप्रदायातला करमाळ्याचा शेवटचं सोलापूरचं टोक आहे, जेणेकरून आम्हाला असं करायचंय की करमाळ्यामध्ये पण आता दहा सेवा केंद्र आहेत तर आम्ही पन्नास सेवा केंद्र चालू करायचं, ह्याच्यासाठी हा कार्यक्रम घेत असतो, जेणेकरून माऊलींच्या गुरु माऊलींची कार्याची महंती प्रत्येक गावापर्यंत पोहोचली पाहिजे अशा दृष्टीने हा कार्यक्रम करीत असतो आम्ही.